माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार U.P. Style नाश्ता. त्यासाठी 200 ग्रॅम तांदूळ घेतले, त्याच्या निम्मी उडीद डाळ घेतली आहे, 1 टेबलस्पून चणा डाळ घेतली आहे, 1 टेबलस्पून तूर डाळ घेतली आहे. ही डाळ तांदूळ आपण धुवून घेतली आहे. हे पाणी टाकून 12 तासासाठी आपल्याला भिजवून ठेवायचे, सोक करायला ठेवा. बॅटर छान भिजलं आहे पाण्यात, पाणी काढून घेऊ. मिक्सरमध्ये पाण्याशिवाय वाटून घ्यायचं. स्मूथ बॅटर, पाणी न घालता हाताने फेटून घ्यायचं. सोडा,इनो काही घालायची गरज नाही. आता पुन्हा 10 तास ठेवायचं. थांबलंय. यात लसूण, मिरची, जिरे, तिखट, साखर आणि मीठ हे सगळं घातलंय. आता आपण तेल तापायला ठेवलंय कढईत, वडे तळून घेणार. थोडं अंतर ठेवून तळायचे. हे आपले U.P. Style वडे कुरकुरीत, चमचमीत, झणझणीत असे चटपटीत वडे रेडी आहेत. हे आपले कुरकुरीत, झणझणीत U.P. Style वडे रेडी आहेत. धन्यवाद.